satara samrat या न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सर्व दर्शकांना व सर्व समस्त भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्वत्र जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आज आपण फलटण तालुक्यातील साखरवाडी या गटामध्ये आहोत. या गटातील वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ प्रतीक्षा रोहन मोहिते यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर ताई, आपलं satara samrat या चॅनल मध्ये स्वागत आहे. आपलं नाव सांगायचं.
प्रतीक्षा रोहन मोहिते.
हा जो तुम्ही निवडणूक लढवत असताना वंचित बहुजन आघाडी हा पक्ष का निवडलेला आहे?
कारण गोरगरिबांना समान हक्क मिळवण्यासाठी आणि माझा समाज म्हणजे आमच्या समाजाला नाही का असं पूर्ण न्याय हक्क पाहिजे, त्यासाठी अधिकार यासाठी आणि बाळासाहेबांना आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे.
तसंच माझा ताई तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की जो तुम्ही हा झेडपीचा फॉर्म भरलेला आहे तो झेडपी सदस्य पदाचा फॉर्म का भरलेला आहे?
जय भीम. आम्ही हा फॉर्म भरलाय त्यासाठी फक्त समाजाचा पाठिंबा किंवा बाळासाहेबांना त्यांच्या पार्टीला आमचा पूर्ण समाजाचा पाठिंबा आहे. आणि साखरवाडीतून आणि आंबेडकर नगर मधूनच हा फॉर्म भरण्याचं कारण फक्त एकच आहे, एवढ्या दिवसापासून ज्या आमच्या समाजासोबत जे काही दुसरे लोक असतील त्यांची वागणूक किंवा समाजाला मिळणार म्हणजे नाही का पाहिजे तो सन्मान मिळाला नाही आतापर्यंत आमच्या समाजाला. जे काही आमचे प्रश्न असतील ते आजपर्यंत कुणी त्याच्याकडे लक्ष पण नाही दिलेलं. आणि सगळ्यात मोठा आमचा प्रश्न जो होता तो बुद्ध विहाराचा. जे काही आता वर्ष होईल एक बुद्ध विहाराचा प्रश्न अद्यापही आमचा कोणी सोडवलेला नाही किंवा त्याच्याकडे कोणाचं लक्ष पण नाही. त्यामुळं आम्ही आता असा निर्धार केलाय की काय असेल ते समाजाला सोबत घेऊन आणि समाजाचाच एक नेतृत्व कोणीतरी पुढे चालवावं म्हणून प्रतीक्षाताई असतील किंवा रोहनदादा असतील यांना आमच्या सगळ्या समाजाची साथ आहे. आणि तसंच बाळासाहेबांच्या गटाला त्यांच्याकडून आम्ही आमचा उमेदवार उभा केलाय. तो फक्त एक उमेदवार नाही किंवा त्यांना तिकीट आहे म्हणून तेच पुढे असं नाही, आम्ही सगळेच उमेदवार, जो समाज आहे तो सगळा एक उमेदवार म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहे आणि त्यांच्या पाठीशी पण पूर्ण एक समाज एक परिवार म्हणूनच आम्ही उभं राहणार आहे. आणि प्रत्येकाला न्याय भेटेल, आमच्या समाजाला न्याय भेटेल एवढीच आमची अपेक्षा आहे.
आपण ज्या समाजाप्रती ज्या तुमच्या भावना समस्या का असेल त्या तुम्ही मांडलेल्या आहेत, त्यासाठी हा तुम्ही झेडपी पदाचा फॉर्म भरलेला आहे. त्याचबरोबर माझा दुसरा असा एक प्रश्न असेल की आता प्रतीक्षाताई जे महिला उमेदवार आहेत त्यांचं महिलांच्या सक्षमीकरणासाठी काय उपाययोजना असेल पुढे?
ते तर असणारच आहेत. महिलांचे सगळे प्रश्न काय असतील ते असतील, म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या निमित्त आरोग्याच्या विषयी असतील किंवा अजून काही योजना राबवायच्या असतील ते असतील, तर बचत गट असतील किंवा अजून दुसऱ्या कोणत्याही योजना ज्या सरकारमधून येतात पण त्या आमच्यापर्यंत किंवा समाजापर्यंत ज्या अति गरजू लोक त्यांच्यापर्यंत पोहोचवत नाहीत ते आम्ही किंवा त्या पूर्ण प्रयत्न करतील की प्रत्येक योजना ही प्रत्येक महिलांपर्यंत प्रत्येक परिवारापर्यंत पोहोचावी.
तर प्रतीक्षाताई ह्या उमेदवार फक्त एका पक्षाच्या किंवा वैयक्तिक वैयक्तिक इच्छेनुसार न राहता त्या आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना सर्व समाजाला विचारात घेऊन आणि समाजाच्या वतीने सर्व समाजाच्या एका मतानं यांना उमेदवारी या वंचित बहुजन आघाडी या पक्षातून दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, त्यांनाही आपण काही त्यांच्या शब्द विचारू. नाव काय आपलं दादा?
सागर अशोक सरतापे.
आपल्या उमेदवारांबद्दल काय सांगू शकता?
उमेदवाराबद्दल म्हणजे आता आमचे रोहन मोहिते यांना आम्ही उभं केलेलं आहे आणि त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आमच्या सगळ्या भीमसैनिकांचा. का तर इतर आता 20-25 वर्ष झाले आम्ही ह्याला त्याला निवडून देतोय, ते काय आमच्यावर लक्ष देत नाहीत. फक्त मतदान आलं की बाबा हे घ्या पैसे, हे घ्या, असं तसं नुसतं आम्हाला आश्वासन देतात की असं करू तुमच्यासाठी, तसं करू. ते काय आमच्यासाठी काही करत नाही. त्यासाठी रोजगार बी नाही, काय नाही, काय नाही. नुसतं आपलं मतदान आलं की पाया पडणे, लाच दाखवणे, ही करणे, ती करणे, त्याच्यातच घालवलेलं आहे त्यांना. परत आमचा बुद्ध विहाराचा विषय असा होता की आम्ही 61 दिवस झाले तिथं बसून होतो फलटणमध्ये आणि कुणी आमच्यावर लक्ष दिलं नाही किंवा आम्हाला कुणीही सपोर्ट केलेला नाही. म्हणून त्यामुळं आम्ही काय ठरवलंय, आता ह्याच्या त्याच्या मागं फिरण्यापेक्षा आपलाच वंचित बहुजनचा एक उमेदवार देऊन हे आपणच केलं, सगळ्याच हे करून केलं पाहिजे.
त्याचबरोबर आपण मतदारांना काय संदेश देऊ शकता?
मतदारांना एवढंच सांगणं आहे, जी काय आता जिल्हा परिषदमध्ये जी गावं येतात गटात, त्यांना एकच सांगतो, पैशाच्या आणि आमिषाला कुठल्याही बळी न पडता योग्य उमेदवाराचं बटन प्रकाश आंबेडकर साहेब यांना बघून आपण मतदान करायचं आहे. बाबासाहेबांचा घरातील आपण लाचार न होता मतदान स्वरूपी आपल्याला आपला उमेदवार निवडून कसा येईल या मताने आपण एकोपा दाखवायचा आहे.
धन्यवाद.
बहुजन आघाडीचा.